हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, ज्या शेतकऱ्यांचं अ, पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात जे नुकसान झाले होतं, तर त्या शेतकऱ्यांना अ, पॅकेज म्हणून देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून एक पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे.
हो हो हो. हं, हं, हं.
परंतु बरेच शेतकरी मित्र मला फोन करत होते की सर, पीक विम्याचं काय झालं, पीक विमा मिळणार की नाही मिळणार, मिळणार तर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आणि किती मिळणार, या संदर्भात सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावा सर.
हो. हां. हं, हं. तर नक्कीच आपण पाहतोय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून ते पॅकेज जाहीर केलं, परंतु शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की यावर्षीचा पीक विमा मिळणार का?
हो.
तर यावर्षीचा पीक विमा जो आहे सरसकट मंजूर झालेला आहे, त्यामुळे सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहे.
हं. हो.
या एका महिन्यामध्ये पीक विमा जमा होईल अशी एक अपेक्षा आहे आणि अशी एक अपडेट आलेला आहे, कारण की सध्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा विमा भरलेले जे फॉर्म आहेत त्याचं कॅल्क्युलेशन करणं सुरू आहे आणि पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गत जे अहवाल त्या त्या जिल्हा स्तरावरती सध्या काम सुरू झालेलं आहे.
हं. हो. हां. हां.
त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. आणि पुन्हा मी एकदा जी सध्या जी पीक विम्याचं जे नवीन अपडेट आलेलं आहे त्या संदर्भामध्ये थोडक्यात बोलतो.
हो. हो.
ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं चौतीस पर्सेंटपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना हेक्टरी कमीत कमी सतरा हजार रुपये पीक विमा मिळणार.
हां. हं.
ज्या शेतकऱ्यांचं जवळपास पन्नास पर्सेंटपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना जवळपास बावीस हजार पाचशे रुपयापर्यंतचा पीक विमा मिळणार.
हो.
ज्या शेतकऱ्यांचं सत्तर ते पंच्याहत्तर पर्सेंट नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना जवळपास तीस हजार ते बत्तीस हजार पाचशे रुपयापर्यंतचा पीक विमा मिळणार.
हं. हं.
ज्या शेतकऱ्यांचं ऐंशी पर्सेंट ते शंभर पर्सेंट नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना जवळपास पीक विमा आपण पाहतोय पस्तीस हजार ते हेक्टरी बावन्न हजार रुपयापर्यंतचा मिळणार. आता या यामध्ये जिल्हे कोणते आहे कोणकोणते आहेत ते सर्वप्रथम पाहूयात.
हो.
आता ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं पन्नास टक्केपर्यंत नुकसान झालेलं आहे तसे जिल्हे आहेत ते म्हणजे परभणी जिल्हा आहे, याचबरोबर बीड आहे, लातूर आहे, धाराशिव आहे, यासारख्या जिल्ह्यांचा समावेश आहे.
हं. हं.
यवतमाळ असेल, अकोला असेल, अमरावती असेल, यासारख्या जिल्ह्यांचा समावेश आहे.
हो. हां.
आणि ज्या जिल्ह्यांचं आपण पाहतोय पन्नास पर्सेंटपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे असे जिल्हे आहेत. विदर्भ, पूर्व विदर्भातले काही जिल्हे आहेत, त्याच्यामध्ये गडचिरोली, गोंदिया अशा जिल्ह्यांचा समावेश आहे.
हो.
परंतु ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं ऐंशी टक्के ते शंभर टक्केपेक्षा जास्त, ऐंशी ते शंभर ऐंशी टक्केपेक्षा जास्त शंभर टक्केपर्यंत ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या असे जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, जालना आहे, हिंगोली आहे, याचबरोबर नांदेड आहे, याचबरोबर आपण पाहतोय अहिल्यानगर जिल्हा आहे, याचबरोबर सोलापूर आहे, तुमचा वाशिम जिल्हा आहे, याचबरोबर बुलढाणा जिल्ह्याचा काही भाग याच्यामध्ये येतोय.
हं. हं. हां.
म्हणजे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी पस्तीस ते हेक्टरी बावन्न हजार रुपयापर्यंतचा पीक विमा मिळणार.
हो.
ही सगळी ही सगळी जी आकडेवारी आहे, आकडेवारी जी स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितली त्याच्यामध्ये आपण डीपमध्ये शेतकऱ्यांना समजेल अशा शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला.
हां. हं. हो.
आणि याच्यामध्ये आपण पाहतोय <clears throat> आता राज्यातील आपण पाहतोय बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी मागच्या दोन वर्षामध्ये पीक विमा भरला, परंतु यावर्षी ते सरकारने एक रुपयातली पीक विमा योजना योजना बंद केल्यामुळे भरपूर कमी शेतकऱ्यांनी पीक विमा भरला. पण यावर्षी किती रुपयांनी किती शेतकऱ्यांनी पीक विमा भरला ती आकडेवारी आहे.
बरोबर.
जवळपास सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. मग या सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून सरसकट पीक विमा मंजूर केलेला आहे.
हं.
विमा कंपन्यांना तसे आदेश दिलेला आहे की सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करावा.
हो.
याच्यामध्ये कुठलीही अट, कोणतीही शर्त नाही. तुम्ही क्लेम करा किंवा न करा, यावर्षी तर काही क्लेमचा विषय नव्हताच.
हं.
क्लेम केलेला असेल तरी नसेल तरी तुम्हाला पीक विमा यावर्षी कमीत कमी किमान सतरा हजार रुपये पीक विमा मिळणार. तुम्ही जर पीक विम्याचा फॉर्म भरलेला असेल आणि तुमचं जर एक हेक्टर क्षेत्र असेल तर तुम्हाला सतरा हजार रुपये मिळणार आहेत.
बरोबर. हं.
याच्यामध्ये हेक्टरची सुद्धा मर्यादा नसते. तुमचं जर दहा हेक्टर असेल किंवा पाच हेक्टर असेल तर त्या पद्धतीने हेक्टर प्रमाणे तुम्हाला ती रक्कम मिळेल. जसं की राज्य सरकार अनुदान जाहीर केलं होत करते, त्याच्यामध्ये तुम्हाला तीन हेक्टरची मर्यादा असते, तीन हेक्टरपर्यंत ती मदत मिळणार.
बरोबर.
परंतु विम्यामध्ये तसं नसतं. तुम्ही पीक विम्याची रक्कम रक्कम भरता, तुमचं क्षेत्र त्या पीक विमा रकमेतून तुम्ही पीक संरक्षित करता, त्यामुळे त्यासाठी कोणती मर्यादा बाधित नसते. हे मात्र शेतकऱ्यांनी समजून घ्यावं.
हं, हं.
याच्यामध्ये आपण अजून शेतकऱ्यांना डीपमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये आपण पाहतोय लातूर जिल्हा असेल, यासारख्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर की तीन लाख ऐंशी हजार शेतकरी पात्र आहेत.
हं.
मग याच्यापैकी जेवढ्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तेवढ्या शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळत असतो. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही त्यांना शासनाचं अनुदान मिळतं.
हं.
परंतु <clears throat> आपण पाहतो या या अंतर्गमध्ये या अंतर्गमध्ये चोलामंडलम एम एस असेल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी, H D F C Ergo असेल, युनायटेड इंडिया असेल, याचबरोबर I C I C I Lombard असेल, S B I life general insurance company limited असेल, याचबरोबर ज्या इतर कंपन्यांचं एकंदरीत राज्यामध्ये नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपला पीक विमा या वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा भरलेला आहे.
हं. हो. हां, हां, हां.
याच्यामध्ये आपण पाहतोय शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे. सर, आता तुम्ही आम्हाला सगळी माहिती सांगितली, कोणी आमच्या जिल्ह्यात किती मिळणार, सरसकट मंजूर आहे का नाही होणार आहे.
हो.
मग आता तुम्ही आम्हाला सांगा की कोणत्या तारखेपासून या पीक विम्याचं वितरण होणार, आमच्या खात्यामध्ये कधी येणार, याच्या संदर्भामध्ये सांगा.
बरोबर.
तर या संदर्भामध्ये आपण पाहतोय राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान अद्यापही विमा कंपनीला मिळालं नाही आणि केंद्र सरकारचं सुद्धा राज केंद्राचं हे जे केंद्राचा हिस्सा अनुदान यावर्षीचं आहे ते सुद्धा विमा कंपन्याला मिळत नाही मिळालं नाही.
हं. हं.
जोपर्यंत राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचं यावर्षीच्या पीक विम्याचा जे हिस्सा जो आहे शेतकऱ्यांचा विमा कंपनीला सरकार वितरित करत नाही तोपर्यंत पीक विमा वाटप होणार नाही.
हो. हं.
परंतु हा हिस्सा लवकरच राज्य सरकार विमा कंपन्यांना देणार आहे आणि केंद्राला सुद्धा तशी विनंती करणार आहे की महाराष्ट्र राज्याच्या पीक विमा कंपन्यांचा जो काही हिस्सा आहे राज्यातला तो द्यावा.
हं.
आणि त्या विनंतीनुसार राज्यातलं आणि केंद्राचं जे अनुदान आहे एकंदरीत पाच हजार कोटीचं काहीतरी होतं आणि ते अनुदान विमा कंपन्यांना मिळाल्यावर शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होईल.
हं. हं, हं.
परंतु मुख्यमंत्री सांगत आहेत की अतिवृष्टी नुकसान भरपाईचं जे वितरण आहे दिवाळीपूर्वी होणार ते पॅकेजचं, परंतु विमा वाटप व्हायला वेळ लागू शकतो.
हं, हं. हो.
या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत या पीक विम्याचं वितरण हे होऊ शकतं.
हं, हं.
परंतु त्याला एक अट आहे, राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा हे हिस्सा वाट विमा कंपन्याला मिळाल्याशिवाय हा प्रश्न सुटू शकत नाही, हे महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर. बरोबर आहे. आणि सर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न होता की बा आम्ही पीक विमा भरला नाही तर मग आम्हाला मिळणार की नाही?
हो हो ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नाही त्यांचं स्पष्ट आहे, त्यांना ज्यांनी भरला नाही त्यांना पीक विमा मिळत नसतो, त्यांना शासकीय अनुदान मिळणार आहे.
हं.
ज्यांनी पीक विमा भरला त्यांनाच पीक विमा मिळणार आहे.
मग सर, ज्यांनी पीक विमा भरला त्यांना मग शासकीय अनुदान मिळेल का?
ज्यांनी पीक विमा भरला त्यांना शासकीय अनुदान सुद्धा मिळेल, त्यांना पीक विम्याचं अनुदान सुद्धा मिळेल. जेवढं मंजूर आहे सरसकटसाठी यावर्षी मंजूर जी मंजुरी मिळालेली आहे त्यांना सगळंच मिळणार आहे.
हं. हो का?
आणि ज्यांनी पीक विमा भरला नाही त्यांना पीक विमा मिळू शकत नाही, हे मात्र स्पष्ट आहे.
हां हां. तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांनी एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.